तुम्ही सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते mahesh manjarekar यांच्या वास्तव चित्रपटातील संजय दत्तला बघितलंच असेल. सामान्य कुटुंबातील एका सरळमार्गी तरुणाला राजकारणी आणि police यंत्रणा कसा डॉन बनवतात याची कथा या चित्रपटात रंगवण्यात आली आहे. सेम टू सेम अशीच कथा गोव्यातील कारागृहात बंदिस्त असलेल्या एका अट्टल गुन्हेगारानं गोवेकरांसमोर मांडली आहे. सिद्दीकी उर्फ सुलेमान खान असं या गुन्हेगाराचं नाव असून गेल्या दोन महिन्यांपासून त्यानं पोलिसांबरोबरच इथले राजकारणी आणि सरकार पक्षातील आमदारांना देखील खलनायकाच्या भूमिकेत रंगवण्याचा प्रयत्न केला आहे. आता त्याच्या कथेत किती वास्तव आहे हे न्यायालयात उघडकीस येईलच, पण जे मुद्दे न्यायालयात मांडायला हवेत ते तो कडक सुरक्षा व्यवस्था भेदून प्रसारमाध्यमांसमोर पोहोचवतोय. संजय दत्तची भूमिका वटवणाऱ्या याच सुलेमानच्या कृत्याचा परामर्श घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. लोकांच्या जमिनी बळकावणं, जमिनींसाठी हत्या करणं आणि प्राणघातक हल्ले करणं अशा विविध प्रकारचे पंधरा गंभीर गुन्हे नोंद असलेला सुलेमान खान तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून गोव्याच्या कोलवाळ मध्यवर्ती कारागृहात बंदिस्त आहे. या कारागृहाला अतिशय कडक सुरक्षा व्यवस्था आहे. परवानगीशिवाय मुंगी देखील कारागृहातून ये जा करू शकत नाही. इतकी कडक व्यवस्था भेदून हा संशयित गुन्हेगार आपली बाजू अतिशय चालाखीनं प्रसारमाध्यमांसमोर मांडतोय. राजकारणी आणि पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतोय. याआधी एकदा त्यानं एका पोलिसाच्या मदतीनं तुरुंगातून पलायन केलं होतं. तुरुंगातून पळाल्यानंतर त्याचे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. या व्हिडिओंमुळं गोव्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालं होतं. त्यानंतर तुरुंगातून त्यानं थेट एका वृत्तवाहिनीशी मोबाईलवरून संपर्क साधला. त्यामुळं तुरुंगात मोबाईल कसा पोहोचला याचा तपास सुरू झाला. त्याच्या इतक्या उचापती बघून पोलिसांनी त्याचा प्रसारमाध्यमांशी संपर्क येणार नाही याची विशेष काळजी घेतली आहे. असं असताना देखील त्यानं दोन दिवसांपूर्वी न्यायालयात जाताना पोलिसांचं कडं तोडून काही चिठ्ठ्या पत्रकारांच्या दिशेने भिरकावल्या आणि पुन्हा खळबळ माजली. यातील एका चिठ्ठीत त्यानं लिहिलेली कथा वास्तव चित्रपटाला साजेशी अशीच आहे. या चिठ्ठीतील कथा सुरू होते ती म्हापसा शहरातील एका जमिनीच्या खरेदी प्रकरणावरून. एकोणीसशे शहाण्णव साली म्हापशातील वीस हजार आठशे एकोणीस चौरस मीटर जमीन त्यानं खरेदी केली होती. या जमीन खरेदीमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा भाजपचे नेते ॲडव्होकेट फ्रान्सिस डिसोझा यांचाही सहभाग होता. त्यांना ही जमीन त्यांचे पुत्र तथा विद्यमान आमदार जोशुआ डिसोझा यांच्या नावावर करायची होती, पण खूपच कमी किमतीत त्यांचा जमीन खरेदी करण्याचा विचार होता, म्हणून मी नकार दिला. हीच जमीन हडपण्यासाठी आमदार जोशुआ आणि निलेश काब्राल यांनी प्रचंड दबाव आणला होता. म्हापशाचे तत्कालीन उपनिबंधक अर्जुन शेटे हा माझा चांगला मित्र होता. माझ्याविरुद्ध खोटी तक्रार नोंदवण्यासाठी काब्राल आणि जोशुआ यांनी त्याच्यावर दबाव आणला होता, असा आरोप सुलेमान यानं या चिठ्ठीत केला आहे. म्हापसा आणि जुने गोव्यातील माझी मालमत्ता सुमारे दोनशे कोटींची आहे. या मालमत्ता दिल्लीच्या एका पार्टीला विकायच्या होत्या.
हा व्यवहार करण्यासाठी साठ टक्के रक्कम पोलीस अधीक्षक राहुल गुप्ता यांनी मागितली. मी या वाटाघाटीला तयार झालो तर सर्व तक्रारी बंद करण्यात येतील आणि दहा टक्के रक्कम त्याला दिली जाईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी अनेकदा मला, माझी पत्नी आणि मुलांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. ते मला बेळगाव आणि कारवार या ठिकाणी वारंवार नेऊन मालमत्तेवरून धमकावत होते. मी त्यांच्या या समझोत्याला दाद देत नाही हे कळाल्यानंतर मला अटक करून पोलीस कोठडीत डांबण्यात आलं असा आरोप देखील सुलेमान याने केला आहे. कोठडीत असताना आमदार जोशुआ डिसोजा यांच्यासमोरच क्राईम ब्रँचच्या पोलिसांनी मला इलेक्ट्रिक शॉक दिले. पोलीस त्याला दाखवण्यासाठी माझी सतावणूक करत होते, मारहाण करायचे. मात्र तो गेल्यावर पोलीस अधीक्षक राहुल गुप्ता हे मला चांगली वागणूक द्यायचे. त्याच काळामध्ये राज्यात कॅश फॉर जॉब हे प्रकरण गाजत होतं. या प्रकरणाकडं गोवेकरांचं लक्ष जाऊ नये यासाठी मला अटक केली जात असल्याचं गुप्ता यांनी मला सांगितलं होतं असा आरोप सुलेमाननं चिठ्ठीतून केला आहे. अधूनमधून जोशुआ क्राईम ब्रँचमध्ये येऊन पोलीस अधीक्षक गुप्ता यांच्यामार्फत मालमत्ता आपल्या नावावर करण्यासाठी दबाव आणत होते. कोठडीतून पलायन करण्याचा प्लॅनसुद्धा एस I टीच्या पोलीस अधीक्षक गुप्ता यांचाच होता. पूर्वनियोजनानुसार कारवार इथं पंचनामा करायचा असं ठरवून मला कोठडीतून बाहेर काढलं आणि हुबळीला जाईपर्यंत पोलीस फौजफाटा माझ्यासोबत वेगवेगळ्या गाड्यांमधून होता. त्यानंतर मी कोठडीतून पलायन केल्याचा पोलिसांनी आरोप केला असा दावा या सुलेमानने केला आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मला केरळ पोलिसांनी ताब्यात घेऊन गोव्यातून आलेल्या एस I टीच्या ताब्यात दिलं. गोव्यात आणताना पोलीस पथकानं अनेकदा पंचनाम्याच्या नावाखाली मला गाडीतून बाहेर काढलं. मी काढलेल्या पहिल्या व्हिडिओच्या विरोधात नवे व्हिडिओ बंदुकीचा धाक दाखवून माझ्याकडून काढून घेण्यात आले. सहा व्हिडिओ वेगवेगळ्या ठिकाणी काढले गेले आहेत. तसंच ॲडव्होकेट अमित पालेकर यांच्या विरोधात आरोप करण्यास पोलिसांनी मला सांगितलं होतं असा आरोप देखील या सुलेमानने केला आहे. माझ्या मोबाईलवर एकूण सोळा व्हिडिओ तयार करून ते पोलीस निरीक्षक नितीन हळर्णकर यांना शेअर करण्यात आले होते. हे व्हिडिओ बनवून देण्यासाठी पोलिसांनी इलेक्ट्रिक शॉक देण्याबरोबरच माझ्या हाताची नस कापून मला भयभीत करण्याचा प्रयत्न केला. माझे पस्तीस महिलांशी संबंध असल्याची माहिती देऊन मला बदनाम करण्यात आलं. मी मी व्यावसायिक असून पोलीस आणि राजकारण्यांच्या या प्रकरणात पोलीस, राजकारणी तसंच सरकारी अधिकारी असल्यानं या प्रकरणाचं तपास काम निपक्षपाती होण्यासाठी ते सी बी आयकडे देण्याची गरज आहे असं या कागदपत्रात सुलेमाननं नमूद केलं आहे. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.